हे बघा, बाईपण भारी देवा नवीन आलेला आहे प्रकार. कपडा एकदम सॉफ्ट आहे. एक पीस खोलून दाखवणार आहे. फोटो मी घेतला का दाखवायला? फोटो घेतला नाही वाटतं. चला असू दे, काही हरकत नाहीये. हे बघा, एकदम कपडा म्हणजे हा एकदम मलाई कपडा आहे, मस्त कपडा आलेला आहे. हे सुंदर टसल्स आहेत, टसल्सही सुंदर दिलेले आहेत. हा पल्लू आहे, हा सुंदरसा पल्लू आहे. हे बघा, तुम्ही बाईपण भारी असं म्हणून घेऊच नका, कारण क्रीम कलर आहे, सुंदर आहे अगदी. कपडा सुंदर सॉफ्ट आहे, विचित्रा सिल्क सारखा कपडा आहे याचा, मस्त अगदी सॉफ्ट आणि क्रीम कलर आहे मुळात, त्यामुळे फार सुंदर साडी आहे सखींनो, अगदी सुंदर. आणि हे वर्क केलेलं आहे सुंदर असं. हे बघा, प्रत्येक साडीवर हे बघा, हे असं वर्क, प्रत्येक साडीला डिझाईन वेगळी आहे. हे वर्क आहे ना, प्रत्येक साडीला वेगवेगळी डिझाईन, बॉर्डरची पण आणि ही पण. कलर जे जे आहेत ते सगळे वेगवेगळे आहेत. हे बघा, आणि आता इथे निऱ्यांना हाफ डिझाईन असणार आहे. हे बघा, निऱ्यांना हाफ डिझाईन. हे बघा, आणि हा छोटा नेसता भाग आणि हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. हा बघा, हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असणार आहे. प्लस ब्लाऊजला ही हाताला डिझाईन येणार आहे बॉर्डर, आणि हे बघा, हे ब्लाऊजला येणार आहे. ह्याच्यावर काय लिहिलंय? बहीण, मुलगी, आई, बायको, सून. बहीण, मुलगी, आई, बायको, सून. बहीण, मुलगी, बाई, आई, बायको, सून, अशी ही सगळी नावं लिहिलेली आहेत. हा चेहरा आहे. ही अशी ब्लाऊजला डिझाईन येणार आहे सखींनो. तुम्हाला उलटा त्यात दिसत नसेल ते तसं लिहिलेलं, तर ह्याच्यावर हे सगळं लिहिलेलं आहे. बहीण, मुलगी, बाई, आई, बायको. हे असं लिहिलेलं असणार आहे. प्रत्येक ब्लाऊजला असं असणार आहे कॉन्ट्रास्ट ब्लाऊजवर. प्राइस असणार आहे 700 रुपये फ्री शिपिंग. या साडीची प्राइस असणार आहे 700 रुपये फ्री शिपिंग. साडी फारच सुंदर आहे. हे बघा कलर, याच्यातले सगळे कलर सुंदर आहेत. कलर सगळे अगदी ऑसम कलर आहेत. हे बघा, कलर सगळे ऑसम कलर आहेत. ही बॉर्डर बघा, ह्याच्यावर मोराची डिझाईन आहे. ही मोराची डिझाईन आहे पल्लूच्या बाजूला. प्लस ह्याच्या ज्या बुट्ट्या आहेत त्या बारीक आहेत. हे बघा, बारीक बारीक बुट्टे आहेत आणि मोर आहेत छानसे. हे मोर आणि ह्या बारीक बुट्ट्या असणार आहेत. आणि याच्याही ब्लाऊजला असंच लिहिलेलं असणार आहे. प्राइस असणार आहे ₹700 free shipping, 700 free shipping, all India shipping free असणार आहे. हे बघा रेड कलर, मस्तपैकी रेड कलर. हे बघा रेडला बघा सिरोस्की कशी दिली. ही अशी सिरोस्की असणार आहे याच्यावर वर्क केलेलं, सॉरी सिरोस्की नाही वर्क. आणि ही बॉर्डर बघा, याच्यावरही असंच लिहिलेलं असणार आहे. आई, बाई, माई, बहीण, सून सगळं लिहिलेलं असणार आहे. प्राइस असणार आहे ₹700 फ्री शिपिंग. ब्ल्यू कलर, मस्त ब्ल्यू कलर आहे बघा. ह्याची बॉर्डर किती सुंदर दिली, मस्त बॉर्डर दिली आहे. ही बघा, ही मस्त डिझाईन ही अशी ऑल ओव्हर साडीवर ही बघा दिसते. ही ऑल ओव्हर साडीवर ही अशी डिझाईन असणार आहे. प्राइस असणार आहे ₹700 फ्री शिपिंग. ग्रीन कलर, जबरदस्त ग्रीन कलर हा बघा, ग्रीन कलर. आणि याच्यावरची ही डिझाईन बघा, ही बघा, ही अशी डिझाईन असणार आहे. प्राइस असणार आहे ₹700 फ्री शिपिंग. काठ लावलेले आहेत हो सखीनो, काठ लावलेली आहे. सॉफ्ट साडी आहे, कपडा एक नंबर आहे. हातात तुम्ही पडल्यावर म्हणणार खूप सुंदर, खूप सुंदर अगदी.